बाद में. ओके यार, झोप झोपवलंय. सो गाईस, तर आम्ही आता ना मोरजिम बीचवरती आलोय आणि ना काय झालं माहिती का, मेन कपडे चेंज.
रियांशीला घेऊन बसलो इथं आणि आपला छोटू बघा एन्जॉय करतो मस्त. काय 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 पाहिजे तुला, काय पाहिजे तुला?
काय ग, काय पाहिजे? चेक
रीती बघा आमची बाहेर मस्ती करते. आणि काय मी शेअर काय करतो माहिती आहे का, तुम्ही फॅमिलीसोबत आले जे आपले ब्लॉग बघतात ना त्यासाठी भारी हॉटेल दाखवतो बघा.
बंद का?
स्टुडिओ स्टुडिओ वन. आणि बघा डोर बघा किती मोठा आहे यांचा. ओपन करा.
कम हाय, एक नंबर गाईज, काय रूम आहे, एक नंबर.
हाय, कसं वाटलं करू?
मी ते ह्या प्रॉपर्टीच्या प्रेमातच पडले. या तुम्हाला दाखवते.
हिला काल तो ती प्रॉपर्टी आवडली अंजुनाची, म्हणून हिला दुसरीकडे घेऊन आलो.
बाबू डोर क्लोज कर. हा डोर क्लोज कर. म्हणजे मोठी कशी ऐकते बघ.
बघा असं वाटतं बंगल्यात आलो आपण गायज.
बंगला नाही विकी, मला खूप असं वाटतं मी फॉरेन मध्ये आले, मला असंच फील होतं.
रिअली ना.
चला गाईज,
आणि बघू शकता गायज रूमची साईज बघा तुम्ही किती मोठी आहे.
आणि ह्याच्यात तुम्हाला भेटणार आहे टीव्ही.
टीव्ही चालू आहे, सगळं काय चालू आहे. आणि phone भेटला तुम्हाला.
Then त्याच्यानंतर ना हा असा सुंदर असा बेड, एकदम येस बेड आहे.
किंग साईज बेड आहे ना, मोठा आहे त्याच्यापेक्षा पण तो.
सोबत तुम्हाला लॅम्प तर आहेत. हा वॉर्डरोब आहे पूर्ण आहे, तुम्ही काय पण ठेवू शकता. सोबत गरम पाण्याची किटली. त्यानंतर तुम्ही हे बघू शकता स्टोरेज.
कबोर्ड. रियांशी बोलते असंच रूम पाहिजे बोलते मला.
मला असं बनव तू, म्हणजे असं ड्रीम आहे की मला असं बनवायचंय. त्यानंतर तुम्हाला आता स्पेशालिटी दाखवते, म्हणजे बाथरूम दाखवते. हा बाथरूम आहे की एक छोटा बेडरूम आहे, याच्यामध्ये आपले दोन माणसं झोपणार. या दाखवते, चला कम.
बापरे, बघा गायस किती मोठी साईज आहे बाथरूमची, इथे पकडा पकडी खेळू शकते.
बाथरूम आणि फॅसिलिटी फॅसिलिटी पण खूप.
आणि काय सर कॉम्प्लिमेंटरीमध्ये आपलं जेल शॉप भेटतो आपल्याला, साबण भेटतो. ओके
गरम पाणी विथ
बघा साईज बघा रूमची. चालेल का रियांशी किती मोठा आहे बघा.
बघा किती मोठा आणि एकदम सगळं नीट अँड क्लीन आहे, कुठेच.
जेवढ्या रूमची साईज आहे तेवढाच मोठा बाथरूम आहे आपला.
येस. आणि माझी मुलगी तिथं लागली कॉल करायला आता.
फोन करते ती.
आता तुम्हाला मी बाहेरचा पण एरिया दाखवते. या कम. बाहेरचे तुम्हाला पॅसेज दाखवते बसण्यासाठी आपल्याला पूर्ण. हे बघा इथून पूर्ण हे असं स्टार्ट होणार आहे. इकडे जात नाही मी आता, इथे आपल्या साईडला बघते काय आहे ते. ओके एकम
आणि सगळे नारळाचे झाडे बाजूला आपले.
एकच नंबर आहे. आणि साईडला तुम्ही बघा पूर्ण असे पूर्ण झाडं आहेत, म्हणजे खूप चांगली, येस खूप चांगली वाईब्स येते इथं आल्यानंतरला, असं भारी वाटते
भारी प्रॉपर्टी एवढंच बोलू शकतो. तुम्ही कमेंट करा, तुम्हाला येत असेल गोव्याचा प्लॅन करत असतील ना नक्की कमेंट करा आम्हाला, आम्ही थोडी डिटेल्स देऊ याची.
नक्की. आणि इथे असं रूम नंबर नाही दिले, studio number one, studio number two असं दिलंय.
प्रोफेशनल, जाम प्रोफेशनल आहे.
एकदम खूप अलग आहे खूप.
चला.
चला बाबू फोन लावते. ओके लावा बेटा. इथं बॉल सोबत खेळायला
Wow, so guys good morning. So Ritvi आणि रियांशीची गुड मॉर्निंग झालेली आहे. गोव्यामध्ये सेकंड डे आमचा आज. तर आम्ही या हॉटेलला टाटा बाय बाय करून चाललो यांच्या न्यू प्रॉपर्टीवरती. तर तो पण हॉटेल तुम्हाला मी शेअर करणार कसा. हा अंजुनाला होता आणि याची प्रॉपर्टी एक नंबर होती.
खरंच खूप एकदम भारी.
लक्झरी फील आली, लक्झरी फील एकदम. आणि तुम्हाला सांगतो मी, जे पिणार असेल ना बार पण सेल्फ सर्व्हिसमध्ये गोव्याला तर मोस्ट मोस्टली नाईंटी पर्सेंट लोक दारूच पितात. तर डायरेक्टली सांगतो तुम्हाला मी. पार्किंग बघा इकडची किती मोठी भेटलेली आम्हाला. तर आता आम्ही चाललो दुसऱ्या हॉटेलवरती. याच्या पुढचे व्हिडिओ, आधीच्या व्हिडिओमध्ये रियांशी पूर्ण हॉटेल एक्सप्लोर केला आहे, तर तुम्ही चेक करून घ्या, ठीक आहे. आणि खूप इन्फॉर्मेशन दिली तिने त्याबद्दल, प्राईस बीस सगळं.
डिटेल्स प्राइस वगैरे सगळं सांग.
आणि खरं सांगू ना, हॉटेलचा खूप प्रॉब्लेम असतो आपल्याला.
तर तुम्ही व्हिडिओ बघितला तुम्हाला थोडं इझी वाटेल. ठीक आहे, चला नाश्ता करायला बसलो हॉटेल साईबाबामध्ये.
लय भारी हॉटेल आहे हा हॉटेल साईबाबा.
आणि काय तिकडचा रेट आहे ना एकदम कमी आहे, म्हणजे गोव्याला बोललं जेवण खूप महाग भेटतं.
हो, इथे नाही, जेवण नाश्ता सगळं इथे भेटून जाईल. तर इथे आहे ना आम्ही
दाखवतो तुम्हाला रेट, दाखवतो बघून घ्या तुम्ही, स्क्रीनशॉट काढा तुम्ही. ओके, इथं Riyanshi खाते अंडा पाव खाते.
इथं आम्ही आहे ना एक विक्रांतला एक मला असं आम्ही ऑमलेट पाव मागवला आणि हिच्यासाठी प्लेन ऑमलेट मागवलाय. आणि नंतर बघू.
मेन रिव्ह्यूसाठी बसलो मी सकाळी सकाळी लवकर.
हा लावते बाबू, लावते. हा तर पप्पाला दे, दे विक्रांत.
हो
थांबा, तुझं येतोय. हा
मस्त आहे.
बाद में. ओके यार, झोप झोपायला. सो गाईज, तर आम्ही आता ना मोरजिम बीचवरती आलोय. आणि ना काय झालं माहिती का, मेन कपडे चेंज करायचे होते, अजून शॉर्ट्स घालायची होती पण नाही घातली. बट ठीक आहे, आता रित्वीला इथं झोपवतोय आम्ही आणि मस्त वाटते इथं.
बघ तू जर हे बघा पांढरं पांढरं
हम्म. झोप बेटा, झोप. हम्म.
रियांशीला घेऊन बसलो इथं आणि आपला छोटू बघा एन्जॉय करतो मस्त. काय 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 पाहिजे तुला, काय पाहिजे?
काय ग, काय पाहिजे? चेक कर मेनू कार्ड. ओके, तर आपण आलो होतो मॉर्जिम बीचला आणि मॉर्जिम बीचला बरेचसे बाहेरचे लोक असतात आणि भरपूर तुम्हाला बघायला भेटेल इथे तुम्हाला. जसं की तुम्ही आपण जसं बघायचं, मी पिक्चरमध्ये वगैरे बघायची मी फर्स्ट, हां सेकंड टाइम, बट इथं या बीचवरती आलेलो का आपण तेव्हा, पण मी फर्स्ट टाइम ना फॉर मम्मा चालला तू येतो?
Riyanshi first time second time आली ना. हा
ए मी येते, बाबूकडे लक्ष दे. चलो गाईज, आता मी चालले बीचवर कारण की मला इच्छा जायची खूप. ऊन आहे आणि सगळीकडे ना तुम्हाला बघा किती भारी वाटते. मला तर खूप जास्त आवडते. माझी काय चुकी झाली माहिती आहे का, आम्ही रूमवर नाही गेलो ना म्हणून मी मला ही जीन्सवरती यावं लागलं. नाहीतर मग मी पण आहे ना मस्तपैकी शॉर्ट्स घालून येणार होती. मी शॉर्ट्स घातलीच नाही गोव्याला आल्यापासून, फक्त टी शर्टच तसे घातले. तर चला आता जाऊया पुढं, थोडं पाण्यात चालले मी. आणि यार खरंच ना फॉरेन एवढे भारी दिसतात ना जवळनं पण आणि लांबून पण, नुसते गोरे गोरे पान. बघू, तर चला आपण जाऊ पुढे. हा धूप किती लागते, पण धूप खूप जास्त आहे. आणि बीचवर मी एकटीच चालले कारण की तुम्हाला माहिती आहे बाबू असेल सोबत ते एकाला त्यासाठी थांबायला लागतं. जर विक्रांत आला असतं तर मला थांबायला लागलं असतं आणि मी आले तर विक्रांतला थांबायला लागले. चलो एकटीच चालले, जास्त पुढे जाणार नाही कारण की मला ॲक्च्युली मला भीती वाटते जायला. कारण कसं बीच, वाव काय भारी वाटते यार. आह, थंड थंड पाणी आहे पूर्ण गोव्याचं, तुम्हाला दाखवते मी. संपूर्ण मॉर्जिम बीच आहे, तुम्ही बघू शकता मॉर्जिम बीचला कसं आहे, छान आहे एकदम फिरायला पण जाम भारी आहे. हे बघा लय भारी वाटतंय. आणि इथं ना समोर विक्रांत तिथं बसलाय बघा रित्वीला घेऊन, हा दाखवते मी. समोर ते पोपटी पोपटी दिसते तिथं बसलाय. आणि आता आपण फिरूया. चला आपण कुल्फीवाल्या भैयाला पण विचारू कुल्फी कितीला आहे. कितना काय भैया कुल्फी?
पचास रुपये की कुछ
हाँ, दे दो एक अच्छा वाला. कुल्फी घेते मी. बीचवरतीच असतो कुल्फीवाला भैया.
ये आएगी रसगुल्ला है, रबड़ी मलाई है, राजभोग है।
कौन सा आएगा और कौन?
कौन एटी रुपीज़ का है,
अच्छा, एक काम कर दो, मुझे वो वाला दे दो. ये वाला है, कितने वाली है?
वो वन फोर्टी का है,
वन फोर्टी का. और ये?
ये सेवेंटी.
हम्म, ठीक है, ये कुल्फी दे दो पहिले, केसर वाला दे दो. मी केसर बदामची घेतली. आपल्याकडे जे रेट आहेत ना त्याच रेटमध्ये इथं पण आहे, पण आता मी ही घेते. ये लो. जरा गरम झाला खूप म्हणून विचार केला थोडंसं आईस्क्रीम घेते खायला. पृथ्वी तर आहे माझी. निकाल के दे दो. वाव, चला. हम्म, जाम भारी वाटतंय. चला जाऊ आपण खात खात. बाबू, माझे बाबू काय पितोय? बियर पितोय. छोटू बाबू बियर
काय बी घेतं
पाहिजे? धर घे. तर या बीचवरती आहे मी आणि या आंटीकडून ना बीट्स करून घेते मी आता. मला केसांचे नाही.
दीदी, आप वीडियो करके ये इसमें छोड़ो मत.
चला आपण करून घेऊया. हम्म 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 कुठं पण जाईल हा.
कसली बीट्स.
हे लावून घेते मी.
छोटू बघा आमचं. चल छोटू आणि छे
विकी, ते बघ,
ऋत्वी हाय. आजी बघते आजी.
ते बघ काय ते दे विकी, ती त्याला बघते. दे झेंडू काढतो दे.
की
ए आता मी नाम नेम काढते रितवीचा. रितवी. ए विकी, हे कसं वाटते मी लावले ते बीट?
कसं वाटतंय?
हा
चांगलं वाटतंय.
मेरी रितवी, लव you Vikrant.
वाटतंय? ए ऋत्वी, पाणी पाणी पाणी.
ऋत्वी डान्स करत होती. रितवी, रितवी,
ए.
विकी, विकीच्या अंगावर पाणी टाक, पाणी टाक, विकीच्या अंगावर पाणी टाक, पाणी टाक, टाक विकीला पाणी टाक. हे बघ कसं उडत पाणी. परत टाक, परत टाक, परत टाक.
बघा काय ऋत्वी किती मस्ती करते पप्पाच्या बर्थडेच्या.
हे माती ना नुसती वाळू घ्यायला पाहिजे. चल हात धुवायला परत, म्हणजे तुला माहिती आहे परत जायला म्हटलं पाण्यामध्ये.
भागो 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 भागो.
गाडी कुठे आहे इथं? गाडी गाडी करते.
आम्ही आलो बीचवरती फिरून मस्त, आणि बीचवरती आम्ही जेवलो नाही तर नॉर्मल घेतलेलं खायला तिथं. आणि आता इथे खातोय बांगडा झाली. ही बांगडा झाली दीडशे रुपयाची रे.
बांगडा बघा.
वा,
ऍक्च्युली बांगड्याची साईज पण ओके ओके आहे, एवढी पण मोठी नाही का छोटी नाही, एकदम मीडियम आहे.
पण बाहेरच्या हिशोबाने ठीक आहे ना, गोव्याच्या हिशोबाने.
आणि ही बांगडा थाली, याच्यामध्ये राईस भेटला एक वाटी. ही करी आहे, म्हणजे गोवन स्टाईल करी आहे. याच्यामध्ये एक पीस आहे बांगड्याचा बघा. त्यानंतर इथे आहे मस्त अशी सुकट आहे.
अलग टेस्ट आहे सुकटची. ही भाजी माहित नाही कुठली आहे, भोपळ्याची वाटतं. सॅलड दिलाय, हे कोकम सरबत, लोणचं, एवढं सगळं इनफ आहे. या जेवाय
मागवली ऋत्वीसाठी व्हेज थाली, तर व्हेज थाली मी आणि ऋत्वी खाणार आहे. रियांशीला बांगडा थाली, कारण ती घरी खूप काम करते ना, इथे पूर्ण एन्जॉय करतो फक्त. आठवण राहिली मला आयुष्यभर विक्रांतचा बड्डेची.
इथे ना माझं आता जेवण झालंय आणि मस्त जेवण होतं एकदम. मी पोट भरून आम्ही जेवलो आणि एकदम टेस्ट पण भारी, आपली घरगुती टेस्ट होती इथे. मी तुम्हाला एवढंच सांगेल की जेव्हा तुम्ही गोवा साईडला फिरायला येता, जेव्हा तुम्ही कुठे जरी जेवायला जाता ना, त्या टायमाला तुम्ही जेव्हा तिथं मासे खाता ना, त्याच्यामध्ये ना मला तर असं वाटतं माझ्या हिशोबाने <clears throat> की जेव्हा पण तुम्ही इथे जो एक मासा खातो, जसं की बांगडा, बांगडा जो मासा आहे ना तो तुम्हाला सगळीकडे फ्रेश भेटणार आहे. म्हणून कधी पण सांगते, आला तर तुम्ही लोक बांगडा नक्की खावा इथे, कारण इथे बांगडे सगळ्यात जास्त विकले जातात. सगळ्यात जास्त बांगडे खातात लोक, तर बांगडाच खावा. बांगडा खूप जास्त टेस्टला पण असतो इथे आणि एकदम फ्रेश भेटतो. चला आता आम्ही निघतो रूमवर जाण्यासाठी. बाय.
सो काय आता सॅलममध्ये आम्ही इथून आपला मोरजिम चार किलोमीटरवरती आणि इकडची प्रॉपर्टी दाखवतो तुम्हाला, तुम्ही बघून ना खुश होणार. ठीक आहे, चला. ऋत्वी बघा आमची बाहेर मस्ती करते. आणि काय मी शेअर काय करतो माहिती आहे का, तुम्ही फॅमिलीसोबत आले जे आपले ब्लॉग बघतात ना त्यासाठी भारी हॉटेल दाखवतो बघा.
बंद आहे का?
स्टुडिओ स्टुडिओ वन. आणि बघा डोर बघा किती मोठा आहे यांचा. ओपन करा.
कम हाय.
हाय, कसं वाटलं करू?
एक नंबर गाईज, काय रूम आहे, एक नंबर. मी ते ह्या प्रॉपर्टीच्या प्रेमातच पडले. या तुम्हाला दाखवते.
हिला काल तो ती प्रॉपर्टी आवडली अंजुनाची, म्हणून हिला दुसरीकडे घेऊन आलो.
बाबू डोर क्लोज कर. हा डोर क्लोज कर, म्हणजे प्रॉपर्टी कशी ऐकते बघ.
बघा असं वाटतं बंगल्यात आलोय आपण गायज,
बंगला नाही विकी, मला खूप असं वाटतं मी फॉरेन मध्ये आले, मला असंच फील होतं.
रिअली ना.
चला गाईज,
आणि बघू शकता गायज रूमची साईज बघा तुम्ही किती मोठी आहे.
आणि ह्याच्यात तुम्हाला भेटणार आहे टीव्ही.
टीव्ही चालू आहे, सगळं काय चालू आहे. आणि फोन भेटला तुम्हाला.
त्याच्यानंतर ना हा असा सुंदर असा बेड, एकदम येस बेड आहे.
किंग साईज बेड आहे ना, मोठा आहे त्याच्यापेक्षा पण तो.
सोबत तुम्हाला लॅम्प तर आहेत. हा वॉर्डरोब आहे पूर्ण आहे, तुम्ही काय पण ठेवू शकता. सोबत गरम पाण्याची किटली. त्यानंतर तुम्ही हे बघू शकता स्टोरेज.
कबोर्ड. Riyanshi बोलते असंच रूम पाहिजे बोलते मला.
मला असं बनव तू, म्हणजे असं ड्रीम आहे मला असं बनवायचंय. त्यानंतर तुम्हाला आता स्पेशालिटी दाखवते, म्हणजे बाथरूम दाखवते. हा बाथरूम आहे की एक छोटा बेडरूम आहे, याच्यामध्ये आपले दोन माणसं झोपणार. या दाखवते, चला कम.
बापरे, बघा गायज किती मोठी साईज आहे बाथरूमची, इथे पकड्या पकडी खेळू शकते.
बाथरूम आणि फॅसिलिटी फॅसिलिटी पण खूप.
आणि काय कॉम्प्लिमेंटरी मध्ये आपलं जेल शॉप भेटतो आपल्याला, साबण भेटतो. ओके,
गरम पाणी विथ
बघा साईज बघा रूमची. चालेल का Riyanshi, किती मोठा आहे बघा.
बघा किती मोठा आणि एकदम सगळं नीट अँड क्लीन आहे, कुठेच.
जेवढ्या रूमची साईज आहे तेवढाच मोठा बाथरूम आहे आपला.
येस. आणि माझी मुलगी तिथे लागली कॉल करायला आता.
फोन करते ती.
आता तुम्हाला मी बाहेरचा पण एरिया दाखवते. या कम. बाहेरचे तुम्हाला पॅसेज दाखवते बसण्यासाठी आपल्याला पूर्ण. हे बघा इथून पूर्ण हे असं स्टार्ट होणार आहे. इकडे जात नाही मी आता, इथे आपल्या साईडला बघते काय आहे ते. ओके एकम
आणि सगळे नारळाचे झाडे बाजूला आपले.
एकच नंबर आहे. आणि साईडला तुम्ही बघा पूर्ण असे पूर्ण झाडं आहेत, म्हणजे खूप चांगली, येस खूप चांगली वाईब्स येते इथं आल्यानंतरला, असं भारी वाटते
भारी प्रॉपर्टी एवढंच बोलू शकतो. तुम्ही कमेंट करा, तुम्हाला येत असेल गोव्याचा प्लॅन करत असतील ना, नक्की कमेंट करा आम्हाला, आम्ही थोडी डिटेल्स देऊ याची.
नक्की. आणि इथे असं रूम नंबर नाही दिले, studio number one, studio number two असं दिलंय.
प्रोफेशनल, जाम प्रोफेशनल.
एकदम खूप अलग आहे खूप.
चला.
चला बाबू फोन लावते. ओके लावा बेटा.